इयत्ता पाचवी बालभारती kavita. कवितेचं नाव आहे कापणी. ऐका, म्हणा, वाचा. प्रथम आपण पहिलं कडवं पाहणार आहोत. आता लागे मार्गेसर आली कापणी कापणी, आज करे खालेवरे डाव्या डोळ्याची पापणी. पहा, या पहिल्या कडव्यामध्ये आपल्याला सांगितलंय की या ज्वारीच्या पिकाची कापणी नेमकी कोणत्या महिन्यामध्ये करतात. अर्थातच मार्गेसरमध्ये या ज्वारी पिकाची कापणी करावी लागते. आणि एक कवयित्री आपल्याला सांगतेय की माझी डाव्या डोळ्याची पापणी खालीवरी करतीये. म्हणजे आपण ग्रामीण भागामध्ये नेहमी आपल्या मोठ्यांकडून ऐकत असतो बघा की आज माझी डावी पापणी लवती आहे, म्हणजे नक्कीच हा शुभ शकून आहे. अशा प्रकारे या ठिकाणी कवयित्री सांगते की माझ्या डाव्या डोळ्याची पापणी सुद्धा मला सांगतेय की आता ज्वारी पिकाची कापणी ही व्हायला हवी आहे. पडे जमिनीले तढे आली कापणी कापणी, तशी माझ्या डोळ्यापुढे उभ्या दाण्याची मापणी. पहा, आता हे ज्वारीचं पीक कापणीला आलेलं आहे आणि त्यामुळे नक्कीच पीक हे पूर्ण तयार झालेलं आहे आणि हे पीक तयार झालेलं असल्यामुळे जमिनीला तडे गेले आहेत आणि आता आपण ज्वारीची कापणी करणं गरजेचं आहे. पुढे कवयित्री सांगतायत की आता इथे ज्वारीची कापणी झाल्यानंतर माझ्या पुढे त्या दाण्याची मापणी करायची आहे असं चित्र माझ्या समोर आहे. म्हणून आता आपल्याला काय करणं गरजेचं आहे तर कापणी करणं गरजेचं आहे. शेत पिवय धम्मक आली कापणी कापणी, आता धरा रे हिम्मत इये ठेवा पाजवून. आता शेत आपलं कापणीला आलेलं आहे, पिवळं धम्मक झालेलं आहे आणि आता आपल्याला ज्वारीच्या पिकाची कापणी करायची आहे. आणि त्यासाठी बरं का आता आपल्या मनगटामध्ये हिम्मत धरून आपण इये, इये म्हणजे विळा, बरोबर आहे. आता याला पाजवून ठेवणं आवश्यक आहे. पाजवणी म्हणजे धार लावणे, जेणेकरून आपल्याला कापणी करण्यासाठी हे सोपं पडणार आहे. छान.
कडवं आपण पुढील समजून घेणार आहोत. पीक पिवये पिवये आली कापणी कापणी, हातामध्ये धराये खाली ठेवा रे गोफणी. आता पीक परिपूर्ण झालेलं आहे, ते पिवळं पडलेलं आहे, याचा अर्थ आपल्याला कापणी करणं आवश्यक आहे, त्याला घरी नेणं आवश्यक आहे. मग आता त्यासाठी हातामध्ये इये धरून आपण काय व्हायचं आहे तर तयार व्हायचं आहे. पण हातामधली गोफण आपण आता खाली ठेवणं आवश्यक आहे. गोफणी माहितीये? बरोबर आहे. आपल्या शेतामध्ये जेव्हा पीक तयार होत असतं तेव्हा पाखरांपासून त्याचा बचाव करण्यासाठी जे तयार केलेले साधन असतं त्याला म्हणायचं गोफणी. आणि आता या गोफणीची गरज नाही, तर हातामध्ये गरज आहे ते विळे घेण्याची आणि कापणी करण्याची. काप काप माझ्या इया आली कापणी कापणी, थाप लागली पिकाची आली डोळ्याले झापणी. अरे विळा, लवकर लवकर कापणी कर. आणि आता ही कापणी झाल्यानंतर मात्र पिकाची थाप लागली, म्हणजे काय तर पिकाची थप्पी लागली आहे. आणि हो, आली डोळ्याले झापणी. आता ही कापणी करून करून मला खूप थकवा आला आहे, खूप मी दमलेली आहे आणि म्हणून मला आता खूप श्रम केल्यामुळे माझ्या डोळ्याला झापडी येत आहे, म्हणजेच मला झोप येत आहे. आली पुढे रगडणी, आता कापणी कापणी, खये करा रे तयार हाती खिसन चोपण. पहा पुढे बहिणाबाई चौधरी आपल्याला सांगतायत की आता कापणी करून झालेली आहे, आता पुढे आपल्याला काय करायचं आहे तर रगडणी करायची आहे. म्हणजे त्या कणसाच्या त्या कणसामधून दाणे वेगळे करण्यासाठी ते रगडून दाणे वेगळे करणं आवश्यक आहे. आणि मग त्यासाठी आता काय करायचं आहे तर खये करा रे तयार हाती खिसन चोपणे. आता आपल्याला खळं करायचं आहे. आपण पाहतो की नाही मोठ्यांबरोबर जेव्हा शेतामध्ये जातो त्यावेळेस तिथे खळं केलं जायचं. आमच्या लहानपणी बैलाच्या मदतीने खळं केलं जायचं, परंतु आता आपण पाहतो की मळणी यंत्रामधून हे कणसामधील ज्वारीचे दाणे किंवा इतर कणसामधील दाणे हे बाजूला केले जातात, त्यालाच आपण खळं करणं असं म्हणतो. आणि म्हणून आता बहिणाबाई चौधरी सांगतायत की हे आता खळं करण्यासाठी किंवा कणसामधील दाणे बाहेर काढण्यासाठी आता आपण हाती चोपणी घ्यायची आहे, त्यालाच आपण मोगरी सुद्धा हा शब्द वापरतो असं आपल्याला बहिणाबाई चौधरी सांगतायत.
आता आपण ही सुंदरशी kavita छान ऐकणार आहोत आणि माझ्या मागे निश्चितच सुंदर चालीसह गाणार सुद्धा आहोत. चला ऐकूयात सहज सोपी सुंदरशी चालीसह ही कापणी kavita. आता लागे मार्गे सरळ, आली कापणी कापणी, आज करे खाले वरे डाव्या डोळ्याची पापणी. पडे जमिनीला तढे, आली कापणी कापणी, तशी माझ्या डोळ्या पुढे उभी दाण्याची मापणी. शेत पिवये धम्मक, आली कापणी कापणी, आता धरा रे हिम्मत, इये ठेवा पाजवुनी. पीक पिवये पिवये, आली कापणी कापणी, हातामधी धराईये, खाले ठेवा रे गोफणी. काप काप माझ्या इया, आली कापणी कापणी, धाप लागली पिकाची, आली डोळ्याले झापणी. आली पुढे रगडणी, आता कापणी कापणी, खये करा रे तयार, हाती घिसन चोपणी. खये करा रे तयार, हाती घिसन चोपणी, हाती घिसन चोपणी. काय मग आवडलीये चाल? छान. आता आपण जोपर्यंत आपल्याला येणार नाही तोपर्यंत पुन्हा पुन्हा ऐकणार आहात आणि छान चालीसह गाणार देखील आहात. या कवितेवर आधारित हा खालील स्वाध्याय आपण पूर्ण व्यवस्थित वाचणार आहात, प्रत्येक प्रश्न समजून घेणार आहात आणि त्या पद्धतीने तुमच्या बालभारतीच्या म्हणजेच मराठीच्या वहीवरती सुंदर हस्ताक्षरामध्ये लिहून सांगितल्याप्रमाणे पूर्ण करणार आहात. छान.